नमस्कार शेतकरी बांधवांनो, मित्रांनो, राज्यभरातील सर्व थकीत कर्जबाजारी सर्व शेतकरी बांधवांसाठी सकाळ ह्या आर्टिकलच्या माध्यमातून एक महत्त्वाचा असं अपडेट आता समोर आलेलं आहे शेतकऱ्यांनो, जे की आपण समोर हेडिंगवरती स्क्रीनवरती बघू शकतात की सकाळ या एका न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातील खूप महत्त्वाचा असं अपडेट एक समोर आलेलं आहे. आता राज्यात सध्या हिवाळी अधिवेशन चालू चालू आहे शेतकरी बांधवांनो, आणि आपण बघू शकतात की सकाळी ह्या आर्टिकलच्या माध्यमातून शेतकऱ्यांची होणारा संपूर्ण कर्जमाफी राज्यातील साडेपंधरा लाख शेतकरी जे आहे की ते थकबाकीत आहे, म्हणजे की थकीत आहे आणि कर्जमाफीसाठी जो लागणारा निधी आहे तो आहे तीस हजार चारशे पंच्याण्णव कोटी रुपयाचा जो निधी आहे ते सर्व थकीत शेतकरी बांधवांसाठी लागणार आहे. तर आपण शेतकऱ्यांनो जाणून घ्या जिल्हानिहाय थकबाकीदार शेतकरी आणि सर्व काही माहिती. तर शेतकऱ्यांनो तुम्हाला आता सांगू शकतो, व्हिडिओ सुरू होण्या अगोदर किंवा पूर्ण बघण्या अगोदर तुम्हाला तुम्हाला एक माहितीपूर्ण अपडेट सांगू शकतो की याच्या माध्यमातून आता ज्या येणाऱ्या काळात आता महायुती सरकार शंभर टक्के कर्जमाफी करणार आहे. आता असं गृहीत धरायला काही अडचण नाही, कारण की शेतकऱ्यांनो जेवढे पण प्रचारार्थ त्यांनी शेतकरी बांधवांना जेवढे पण आश्वासनं दिलेले होते सर्व काही ते आता पूर्ण करण्याच्या मार्गावरती असं स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे पत्रकारांशी बोलत असताना. आणि आता राज्यामध्ये सध्या हिवाळी अधिवेशन देखील चालू आहे आणि त्याच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचे असे निर्णय देखील आता ते घेऊ लागले. तर कर्जमाफी करणार आहे असं स्वतः त्यांनी सांगितलं आणि पूर्ण कर्जमाफी करणार आहे असं देखील मुख्यमंत्री फडणवीस आता यांनी ही माहिती जे की पत्रकारांशी बोलत असताना दिलेले शेतकरी. तर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील किती लाख शेतकरी थकीत आहे, कोणत्या जिल्ह्यातील किती लाख थकीत आहे, किती शेतकरी रेग्युलर कर्ज बँकांना पूर्णतः परतफेड करतात, या संपूर्ण काही याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आणि याद्या कधी लागू शकते किंवा कोणत्या जिल्ह्यासाठी कर्जमाफीची योजना कधी अस्तित्वात येऊ शकते हेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी एक माहिती म्हणून सांगू शकतो की पुढील पण असल्याचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलमध्ये नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा शेतकऱ्यांनो आणि व्हिडिओला पण एक लाईक आताच करून द्या. तर शेतकऱ्यांनो आता राज्यात सध्या सर्व काही हिवाळी अधिवेशन चालू आहे. तर सध्या राज्यातील एक कोटी म्हणजेच की एक कोटी एकतीस लाख शेतकऱ्यांपैकी पंधरा लाख शेहेचाळीस हजार तीनशे एकोणऐंशी शेतकऱ्यांच्या डोक्यावरील बँकांचे जे कर्ज आहे शेतकऱ्यांनो थकलेले आहे त्या त्या शेतकऱ्यांकडे विविध बँकांचे तीस हजार जे की चारशे पंच्याण्णव कोटी रुपयाचे जे की कर्ज थकीत असल्याचे राज्यस्तरीय बँकर्स कमिटीला म्हणजेच की कमिटीकडून जी शेतकऱ्यांना आता जी आकडेवारीतून जे की आता सर्व काही माहिती समोर आलेली आहे. याचबरोबर शेतकऱ्यांना अधिक जाणून घ्यायचं म्हणलं तर आपण आता खाली याला स्क्रॉल करूया सर्व काही आर्टिकलला. तर शेतकऱ्यांनो अतिशय महत्त्वाचं असं आर्टिकल सकाळी या न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून समोर आले. आता आपण बघू शकतात की पुढे सोलापूर जिल्हा जिल्हा आहे शेतकऱ्यांनो. तर सोलापूर जिल्ह्यात दुष्काळ, महापूर, अतिवृष्टी हे सर्व काही सोलापूर जिल्ह्यासाठी मर्यादित आहे आणि एकतीस लाख शेतकऱ्यांपैकी पंधरा लाख शेहेचाळीस हजार तीनशे एकोणऐंशी शेतकऱ्यांच्या डोक्यावरील सर्व काही बँकांचे कर्ज विविध बँकांकडून जे की तीस हजार चारशे पंच्याण्णव कोटी रुपयाचे कर्ज थकीत असल्याचे राज्यस्तरीय बँकर्स कमिटीकडील जे की आकडेवारीतून आता समोर आलेले आहे. तर हे सोलापूर जिल्ह्याचे एकमेव महत्त्वाचं अपडेट होतं. आता आपण सर्व काही संपूर्ण माहिती राज्यभरातील खाली आपण जाणून घेऊया. आता राज्यातील भंडारा, त्याचबरोबर चंद्रपूर आणि गडचिरोली, लातूर, पालघर, रायगड, त्याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग व वाशिम या नऊ जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडे जे की शेतकऱ्यांना छप्पन ते दोनशे कोटी रुपयापर्यंतचं जे कर्ज आहे ते थकबाकी आहे. मात्र उर्वरित जे सत्तावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडील जे की शेतकऱ्यांना थकबाकीचे प्रमाण जे आपण बघू शकता स्क्रीनवरती की चारशे ते दोन हजार आठशे अठ्ठावन्न कोटी रुपयापर्यंत रा कोटी रुपयापर्यंत. त्यातील जालना, बुलढाणा, परभणी, पुणे, सोलापूर, नांदेड, यवतमाळ, वर्धा, धाराशिव, नाशिक, नागपूर, कोल्हापूर, धुळे, बीड, अमरावती, छत्रपती संभाजीनगर व नगर या सतरा जिल्ह्यातील शेतकरी जे की सर्वाधिक थकबाकीत असल्याचेही त्या आकडेवारीतून आता समोर आलेले. शेतकरी सध्या बँकाकडून थकबाकीदार शेतकऱ्यांना कारवाईच्या नोटिसा देखील आता पाठवल्या जात आहे अशी पण माहिती आता समोर आली. वसुलीसाठी बँकांचे अधिकारी देखील आता थकबाकीदार शेतकऱ्यांचा दरवाजा म्हणजे की खटखटावू लागले. हे पण आता शेतकरी बांधवांनो सर्व काही महत्त्वाचे जे येणारे पुढील त्यांचे टोकाचे षडयंत्र आहे ते पण आता त्यांना उद्भवू लागू लागले. म्हणजेच की सर्व काही बँकांचे जे सर्व काही अधिकारी लोक आहेत ते शेतकऱ्यांच्या थेट घरी पण येऊ लागले असं देखील या आर्टिकलच्या माध्यमातून सांगण्यात येऊ लागले. दुसरीकडे खाजगी सरकार आता जे खाजगी शेतकरी त्यांच्याकडून पण शेतकऱ्यांवरती खूप सारा जे की बोजा असल्याचा लोड म्हणजेच की दबाव टाकण्याचं काम तिथे काय चालू आहे. तर शेतकरी अशा प्रकारे सर्व काही शेतकऱ्यांवरती दबाव आणण्याचं काम सरकारच्या तसेच खाजगी क्रमांच्या खाजगी बँकांच्या माध्यमातून येऊ लागले. आता शेतकरी थकबाकीची स्थिती, एकूण शेतकरी आता शेतकऱ्यांनो हे आपण जाणून घेणार आणि कर्जमाफी संदर्भातले फायनल निर्णय राज्य शासनाच्या आता सध्याच्या स्थितीला काय चालू आहे हे देखील आपण पुढच्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. तर एकूण शेतकरी संख्या आपण बघू शकतो शेतकरी म्हणून इथे की शेतकरी एक कोटी एकतीस लाख चौतीस हजार आठशे अकरा एवढी जे की एकूण टोटल कर्जबाजारी शेतकऱ्यांची संख्या शेतकऱ्यांनो शेतकऱ्यांकडून जे की कर्ज आता आपण बघू शकता शेतकऱ्यांनो इथे की दोन कोटी एकूण दहा कोटी एवढं जे की शेतकऱ्यांनो शेतकऱ्यांवरती कर्जाचा बोजा इथं आहे. त्याचबरोबर थकबाकीदार शेतकरी आपण बघू शकतात की जे की पंधरा लाख शेहेचाळीस हजार तीनशे एकोणऐंशी एवढे शेतकरी जे की थकबाकीदार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांकडील थकीत कर्ज किती आहे आपण बघू शकतात की तीस हजार चारशे पंच्याण्णव कोटी रुपयाचं जे की थकीत कर्जाची एवढी इथे शेत शेतकरी म्हणून आकडेवारी आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे की तीस हजार चारशे पंच्याण्णव कोटी रुपयाचं जे कर्ज आहे ते शेतकरी बांधवांकडे मागील काही वर्षात थकीत आहे. तर हे एक महत्त्वाचं असं अपडेट इथं आता सकाळच्या माध्यमातून समोर आलेले आहे. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांनो सर्वाधिक जे की थकबाकीचे जे सतरा जिल्हे आहेत ते आपण थोडक्यात पुढच्या दोन मिनिटात जाणून घेऊया. तर जिल्हा थकबाकीदार शेतकरी आणि थकबाकी कोटीत ही सर्व काही माहिती इथे उपलब्ध आहे. शेतकऱ्यांनो सर्वाधिक थकबाकीदार असलेले जिल्हे सतरा जिल्हे ते खालीलप्रमाणे आहे. त्याच्यामध्ये नंबर एकमध्ये जालना जिल्हा आहे, बुलढाणा आहे, परभणी आहे, पुणे, नांदेड, यवतमाळ, वर्धा, सोलापूर, धाराशिव, नाशिक, नागपूर, कोल्हापूर, धुळे, बीड, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नगर म्हणजेच की अहिल्यानगर, पुण्यश्लोक अहिल्यानगर. तर या काही जिल्ह्यांचा याच्यामध्ये समावेश आहे शेतकरी बांधवांनो.
तर आता शेतकरी याच थकीत असलेल्या सर्व शेतकऱ्यांवरती काही बँकांकडून नोटीस बजावण्यात येऊ लागले, जे की आपण बघू शकता जे जिल्हा बँकेकडून जे की जून दोन हजार वीसपर्यंत थकबाकीत असलेल्या शेतकऱ्यांसाठी एकरकमी परतफेड ओ टी एस योजना सुरू केली आहे, पण त्याला जास्त प्रतिसाद नाही. सध्या सोलापूर जिल्ह्यात बँकेची थकबाकी जे की सातशे कोटी रुपयापर्यंत असून थकबाकीदार शेतकऱ्यांकडून थकीत रक्कम वसुलीची कायदेशीर कारवाई सुरू आहे आणि हे सर्व काही संपादन केलं आहे कुंदन भोळे, प्रशासक, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका सोलापूर यांच्या माध्यमातून हे आर्टिकल लिहिण्यात आलेले आहे शेतकऱ्यांनो. तर आता आपण कर्जमाफी संदर्भातील एकंदरीत थोडक्यात महत्त्वाचा असा आढावा जाणून घेऊया की कर्जमाफी संदर्भातील जे निर्णय आता राज्यात म्हणजेच की मंत्रिमंडळात काय चालू आहे. तर शेतकऱ्यांनो, तुम्हाला सांगू शकतो की राज्य मंत्रिमंडळात हेच कर्जमाफी संदर्भातील संपूर्ण कर्जमाफी म्हणजेच की पूर्ण कर्जमाफी संदर्भातीलच जे निर्णयाची स्थिती ती सध्या आता चालू आहे. लवकरातच तुम्हाला महत्त्वाचा असं अपडेट कर्जमाफी संदर्भातील समोर येणार आहे. परंतु एवढं शंभर टक्के की शेतकऱ्यांची कर्जमाफी ही आता अटल आहे आणि ती जवळपास शेतकऱ्यांनो दोन लाखापर्यंत शेतकरी बांधवांना कर्जमाफी भेटू शकते. त्याच्यामध्ये जे शेतकरी दोन हजार अकरापासून ते दोन हजार सोळापर्यंत किंवा दोन हजार सोळापासून ते तर दोन हजार वीसपर्यंत थकीत आहे, अशा शेतकऱ्यांना जवळपास दोन लाखापर्यंत कर्जमाफी देण्याचा आता शंभर टक्के अंदाज आहे शेतकऱ्यांनो, असं स्वतः मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी स स आता संसदेत सांगितलेले आहे शेतकरी किंवा पत्रकारांशी त्यांनी सांगितले आणि लवकरातच त्यांनी सांगितले की डिसेंबर एंडिंगच्यापर्यंत आम्ही कर्जमाफी संदर्भातील ठोस असे निर्णय आता घेणार आहोत आणि लवकरातच शेतकऱ्यांना कर्जमुक्त आम्ही करणार आहोत असं आश्वासन त्यांनी दिलेले. आता ते कुठपर्यंत किती दिवसापर्यंत त्यांचे सर्व काही निर्णय घोषित करू शकते हे आपण आता जाणून घेण्याकरता आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा शेतकरी म्हणून. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मात्र नक्कीच सांगा. पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया काय नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.